कॅच हो. तर मित्रांनो आजचा आहे दुसरा दिवस आणि आज वैयक्तिक स्पर्धा आहेत, तर बघूया. तर मित्रांनो हे आहे धावण्याची स्पर्धा
कधी मारला नाही.
शंभर मीटर dhavne मुली ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते आहे.
आणि तिकडे पोरं खेळतायत, ते बॉल इकडे येतोय.
स्पर्धेचे संयोजन करतायत प्राध्यापक डॉक्टर गौरव पवार सर, प्राध्यापक विजय देवकर सर.
करंगुटकर ये ए बाबा, ए मागे ये, इथे इथे आपल्यासोबत.
अरे व्हिडिओ करताय ना तू?
हॅलो.
तर मित्रांनो आता रनिंग होते स्टार्ट.
गोळाफेक मैदानाच्या डाव्या बाजूला सुरू आहे.
काय
प्राध्यापक आकाश चव्हाण सर.
अरे आज धावती काही
बंद करून ठेवतो चल.
सायमल्टेनियसली मैदानाच्या डाव्या बाजूला गोळाफेक
बंद कसं आणि धावायला लागली तर अर्ध्यामध्येच कुठं चालू करू.
अरे लगेच दोन मिनिटं चालू होता मी.
प्राध्यापक आकाश चव्हाण सर. दुसरा दिवस आणि शंभर मीटर dhavne मुली स्पर्धा सुरू झालेली आहे.
झालं
पाठी जायचा होता परत.
पाठी जायचा होता.
काय शंभर मीटर जा पाय गलतीच झाले.
दोनशे मीटर होईल मग. मग तर अशा प्रकारे झाले शंभर मीटर dhavne स्पर्धा मुलींची.
शंभर मीटर dhavne मुले तात्काळ
तर क्रीडा स्पर्धेमध्ये मैदानात आला बैल.
शंभर मीटर dhavne मुले तात्काळ मैदानामध्ये संपर्क साधायचा आहे.
अरे उभाच राहिला जाऊन तिकडं.
डॉक्टर कांबळे सर या ठिकाणी संचालन करणार आहेत.
आणि आता मुलांची आहे शंभर मीटर dhavne
शंभर मीटर dhavne मुले ही स्पर्धा संपन्न झाल्यानंतर bhala phek मुले ही स्पर्धा लगेचच या ठिकाणी संपन्न होणार आहे. मुले आणि मुली bhala phek त्यांनी देखील तयारीमध्ये राहायचंय.
आणि तिकडं गोळाफेक स्पर्धा झाली.
कृपया सहकारी प्राध्यापकांनी एकमेकांना सहकार्य करायचं आहे.
तर मित्रांनो मुलांची आता शंभर मीटर dhavne आहे, तर बघूया.
साधनांचा अभाव आहे महाविद्यालयामध्ये, तेव्हा एकमेकांना शंभर मीटर dhavne मुले स्पर्धा काही क्षणांमध्ये होते.
गप.
घाई आहे त्याला, घाई.
शंभर मीटर dhavne मुले मुलांची संख्या लक्षणीय स्पर्धा सुरू झालेली आहे.
बघूया कोण धावते आता, बघूया. अरे म्हण आता तुळशी धाव जोरात, इज्जत घालवला ना जोशी.
अरे जोशी
तो बघ काय झालं, पडला पकड का पडला तो, जास्त स्पीड झाली जरा,
तो बघ,
उत्तम प्रयत्न, एक स्पर्धक साधारणपणे
ओव्हर कंट्रोल झाला रे तो.
त्याने ते रील्स बघितली.
जखमी झालेला आहे.
तर मित्रांनो इथं भालाफेकची स्पर्धा होते.
bhala phek मुले स्पर्धा सुरू होत आहे. bhala phek मुले आणि गोळाफेक मुली या स्पर्धा सुरू आहेत.
फेकला ते एकदम परफेक्ट. हो हो हो, कडक कडक आहे ब्रो.
bhala phek मुले स्पर्धा या ठिकाणी सुरू आहे. अतिशय उत्तम.
ऐ अरे भंगलं, एवढं लांब फेकून पण फॉल.
काय झालं?
अरे पाय रेषेच्या पुढे आला.
तर मित्रांनो, आज bhala phek आणि थालीफेक आहे. तर आमच्यातले हे कोण नाही गेले, ते आम्ही टाइमपास म्हणून आम्ही आता इथे क्रिकेट खेळतोय.
प्रणव गोसावी, अजिंक्य गोरले आणि आदित्य वाघदरे.
फिल्डर जरा लूज पडतात.
हे हे म्हण जरा.
अरे अरे टाकलं नाही.
ही टाकले आणि मार दिसला ना, मी मारीन तू दुसऱ्या दिवशी.
लांब उडी मुले विद्यार्थ्यांनी डेस्कशी संपर्क साधायचा.
हे काय बोल नका फक्त. काय जे
मैदानाच्या उजव्या बाजूला लांब उडीची स्पर्धा थोड्याच वेळामध्ये सुरू होणार आहे. प्राध्यापक कर्डे सरांशी संपर्क साधायचा लांब उडी मुले.
हे
आउट आहे मग तो आउट आहे.
त्याचबरोबर
अरे एलबीडब्ल्यू आउट आहे, आता आउट आहे.
आता तू स्टंप दाखव, नाही तर मी बॉल मारीन
मुले आणि मुली ही स्पर्धा सुरू आहे.
अरे रिव्ह्यू आता
रिटर्न. स्टंप दाखव, स्टंप दाखव.
सर्वप्रथम स्पर्धा होणार आहे.
घे कॅच. अरे फाटक.
महाविद्यालयामध्ये होणारे विविध उपक्रम, कार्यशाळा, कार्यक्रम, स्पर्धा या सर्वांसाठी महाविद्यालयाच्या सन्माननीय प्राचार्य साहेबांचं सहकार्य, प्रोत्साहन, मार्गदर्शन वेळोवेळी लाभत असतं.
अरे
त्याबद्दल साहेबांचं मनपूर्वक आभार.
बॉल येते फिल्डरला भेटणार नाही.
हा ए बस आता दुसऱ्या टाका. ए फाटक आता फिल्डिंग कर. अरे काय
हा मी टाकतो मी टाकतो.
कॅच. हो
ओ कॅच आउट कॅच आउट.
आपल्याला सोपवली सोपवलेली जबाबदारी
त्याला सेकंड बॅटिंग आता सेकंड नाही गेला.
ए आता आउट आहे. ए आता आउट आहे. काय काय हा बघ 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 बघ.
आउट नाही त्याची
ए आउट आहे.
नाही.
अरे काय
मुलांनी डेस्कशी संपर्क साधायचा आहे. लांब उडी मुले आणि मुली या स्पर्धा मैदानाच्या उजव्या बाजूला सुरू होतील.
घे.
प्राध्यापक कर्डे सरांशी आपण संपर्क साधायचा आहे.
हे हे जवळ असणार आणि मारलं असतं इकडं.
सर्वप्रथम लांब उडी मुले या स्पर्धा मैदानाच्या उजव्या बाजूला सुरू होतील.
हो
मी आणखी एकदा नाव वाचतो. लांब उडी मुले: आकाश गाडी, ऋषिकेश गराटे, आकाश जोशी, मनीष आरेकर, ओंकार गोवळकर, साईराज पावसकर, विजय कनेरे, ओंकार किर्लोस्कर, साहिल शिंदे, हितेंद्र सकपाळ, प्रणव गोसावी, अजिंक्य गोरले या विद्यार्थ्यांनी लांब उडीसाठी मैदानाच्या उजव्या बाजूला उपस्थित व्हायचे.
अरे अरे तिकडेच राहा ना. ए
प्राध्यापक कर्डे सर या स्पर्धेचे संयोजन करणार आहेत.
घे घे. अरे ये अरे काय हे
मैदानाच्या डाव्या बाजूला थालीफेक आणि मुली या स्पर्धा सुरू आहेत.
घे. अरे हे बाट घे, आउट करण्यात येईल तुला.
गोसावी स्पर्धेचे संयोजन करतायत.
फास्ट नाही मारायचं, चल.
त्याचबरोबर मैदानाच्या मध्यभागी भालाफेक मुली या स्पर्धा देखील सुरू आहेत. डॉक्टर Bawale sir, doctor Gaurav Pawar sir, प्राध्यापक मीरा पवार सर, स्पर्धेचं संयोजन या ठिकाणी करतायत.
हे पकड. ए आउट, आता समोर आउट आहे. अरे सोड सोड, ए हट हट, ए आउट आहे, सोड, ए बॅट घे, बॅट घे, तू तू बॅट घे, बॅट घे, हट, आउट आहे. अरे काय रे, एल्बो एल्बो घेतो. ए थांबे फाटक काय आहे?
काय तू काय काय यार?
काय नाही पाट्यात खायचंच नाही.
अरे बॉल आहे,
काय काय करताय?
हँडकट आहे. अरे बाब्या काय
बॉल होतो जोरात नाही मारलो ह्यो.
हे घे, हे अरे बघ राऊंड शॉट खेळतोय.
Direct direct direct. अरे बाबा.